नमस्कार मंडळी, आता आपण पाहतोय जय महाराष्ट्र गणेश मंडळ यांचं विसर्जनाची मिरवणूक आणि सुंदर असं यांनी झाड बनवलेलं आहे पहा. त्याचबरोबर पार यातून एक संदेश येतोय की झाडे लावा, झाडे जगवा आणि निसर्गाची होणारी हानी टाळा, असा हा संदेश जय महाराष्ट्र गणेश मंडळ हे आपणाला देत आहेत.
जय जय गणेश मंडळ यांची मिरवणूक आपण बघतोय. विसर्जनाची मिरवणूक सगळी आणलेली आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती बगीमध्ये विराजमान श्री मंगल मूर्ती आपण बघतोय.
तो छोटे मोटे कलाकारों के सामने बोला करो, अपने बाप के सामने नहीं।
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत बाळसिद्ध गणेश मंडळ यांचं विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आणि आपण पाहू शकताय की अतिशय सुंदर असं 12 ज्योतिर्लिंग असा देखावा त्यांनी फिरता देखावा केलेला आहे. देवादिदेव शंकर महादेव यांची प्रतिमा, त्याचबरोबर 12 शिवलिंग, नागेश्वर, वैद्यनाथ, महाकालेश्वर, सोमनाथ, काशी विश्वनाथ, रामेश्वर अशी 12 शिवलिंग आपण पाहतोय. बाळसिद्ध गणेश मंडळ आटके यांच्या वतीनं हा विसर्जनाचा अतिशय सुंदर असा देखावा. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत सिद्धिविनायक गणेश मंडळ या ठिकाणी. आज यांची सत्यनारायणाची महाप्रसाद पूजा होती आणि आपण पाहतोय अतिशय सुंदर अशी गणरायाची मूर्ती स्थापना केलेली. सदैव सामाजिक कार्यामध्ये अग्रेस असणारा असं हे मंडळ सिद्धिविनायक गणेश मंडळ आटके. त्याचबरोबर नवरात्र उत्सव सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहात हे सिद्धिविनायक गणेश मंडळ व नवरात्र उत्सव मंडळ पार पाडतं. विविध प्रकारच्या स्पर्धा वगैरे घेऊन, त्याचबरोबर दांडिया, असं हे सिद्धिविनायक गणेश व नवरात्र उत्सव मंडळ आटके. नमस्कार मंडळी, आता बघा ओमकार गणेश मंडळ यांची मिरवणूक सोहळा. ओमकार गणेश मंडळ.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत एकोपा मळीला आणि एकोपा गणेश मंडळ यांची आता तुम्ही मूर्ती पाहत आहात. आणि आजच सत्यनारायणाची पूजा होती. महाप्रसादाचं नियोजन या मंडळाचं होतं. मंडळ अतिशय आग्रेस असतं प्रत्येक सामाजिक कामामध्ये. त्याचबरोबर एकोपा, जसं एकोपा म्हटलं जातं तसा इथल्या सर्व कार्यकर्त्यांचा, तरुण वर्गाचा, त्याचबरोबर वृद्धांचा हा खऱ्या अर्थानं एकोपा आहे. म्हणूनच या मंडळाला एकोपा मंडळ आणि एकोपा मळी म्हटलं जातं. आज महाप्रसाद आहे. आता आपण विचारूया मंडळाची स्थापना कधी झाली आणि मंडळ काय काय उपक्रम राबवतं ते.
आमच्या मंडळाची स्थापना 1991 साली झाली. तरी आमचं मंडळ हे सर्व प्रकारच्या धार्मिक कार्यक्रम सगळ्यात चांगल्या पद्धतीनं पूर्ण करतं व आपल्या मुखीन महाराजांची जी पालखी आहे ती आमच्या पहिला मुक्काम आमच्या एकोपा मळ्यात असतो. तो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचं मंडळ साकारतं, पूर्ण करतं, चांगल्या पद्धतीनं प्रोत्साहन देतं. मंडळाचा एवढं सांगणं म्हणजे मंडळाचं बरंच काय काय महत्त्वाचे ज्या बाबी आहेत त्या त्या एका शब्दात सांगायसारख्या नाही, त्याला बराच वेळ लागेल. पण जेवढं आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना एवढं होतंय तेवढं आम्ही सहकार्य करतो. एकोपा मळा आमच्या गावासाठी तेवढं सहकार्य करतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळी, आता आपण आलेलो आहोत सोसायटी चौक येथे. साई गणेश मंडळ पहिलं होतं आणि आता आपण पाहताय की या वर्षीपासून त्यांनी नामकरण मंडळाचं 11 मारुती गणेश व सामाजिक उत्सव मंडळ असं या वर्षीपासून केलेलं आहे. एका बाजूबरोबर एका बाजूला गणराया असं हे मंडळ सदैव सामाजिक कामामध्ये अग्रेस असतं. गणपती बाप्पा. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत मसोबा नगर येथे. मसोबा गणेश मंडळ यांची लालबागच्या राजाची मूर्ती पहा. मसोबा गणेश मंडळ, पवार वस्ती. तूच सुख करता, तूच दुःख हरता, गणपती बाप्पा मोरया. आता आपण आहोत मसोबा नगर, पवार वस्ती येथे, मसोबा गणेश मंडळ येथे.